नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग यांचा 9 नोव्हेंबर 2020चा शासन निर्णय काय आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाचे जे विविध शासन निर्णय समाज माध्यमांसमोर येतात ते आपल्याला समजून घ्यायचे असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा असं मी आपल्याला आवाहन करतो आहे. 9 नोव्हेंबर 2020चा नेमका शासन निर्णय काय आहे ते आता आपण समजून घेऊया. बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 अंतर्गत गठीत शाळा व्यवस्थापन समितीत दिव्यांग विद्यार्थ्यांच्या पालकांना प्रतिनिधित्व देण्याच्या संदर्भात हा एक महत्त्वाचा शासन निर्णय 9 नोव्हेंबर 2020ला आलेला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील भाग क्रमांक 4 कलम 21 अनुसार प्रत्येक प्राथमिक शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समिती स्थापन करणे हे शासनाच्या निर्णयानुसार अनिवार्य करण्यात आलेले आहे. या शाळा व्यवस्थापन समितीच्या संदर्भातला हा एक महत्त्वाचा शासन निर्णय हा दिव्यांग विद्यार्थ्यांच्या पालकांना प्रतिनिधित्व देण्याच्या संदर्भात आलेला आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या पालकांना प्रतिनिधित्व देण्याच्या संदर्भात शासनाचा विचार होता, त्या अनुषंगाने शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. नेमका निर्णय काय आहे तो आता आपण समजून घेऊया. शासनाने असं ठरवलेलं आहे की शाळा व्यवस्थापन समितीमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांच्या पालकांना आवश्यकतेनुसार प्रतिनिधित्व देण्यात येईल. म्हणजे आपल्या शाळेत जर दिव्यांग विद्यार्थी असतील तर अशा दिव्यांग विद्यार्थ्यांच्या पालकांना आपल्याला आवश्यकतेनुसार प्रतिनिधित्व देण्याचा विचार करावा लागेल. त्या अनुषंगाने हा अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. तो शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध झालेला आहे. त्या संकेतस्थळाची लिंक आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. त्या लिंकवर जाऊन सुद्धा आपण हा शासन निर्णय पुन्हा व्यवस्थित पाहू शकता. अशा विविध शासन निर्णयाचा आपल्याला माहिती व्हावी यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा असं मी आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.